वैजापूर तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून सतत अतिवृष्टी सुरू आहे. त्यामुळे सगळीकडे शेतपिकांचं नुकसान झालंय. उभी पिकं आडवी झाल्यानं ह्या आभाळी संकटानं शेतकऱ्यांसमोर कर्ज कसं फेडायचं असा प्रश्न उपस्थित झालाय. तर कुठलेही पंचनामे न करता सरसकट शेतकऱ्यांना आर्थिक मदत शासनानं करावी आणि ती मदतसुद्धा भरीव असावी आणि कर्जमाफी करावी अशी मागणी म्हस्कीमधल्या शेतकऱ्यांकडनं करण्यात आली आहे.
म्हस्की येथून बोलतोय मी. आमच्या इथं खूप पावसामुळे नुकसान झालेलं आहे. तर आमचं शासनाकडे एवढंच म्हणणं आहे का त्वरित आमचं जे नुकसान भरपाई द्यावी आणि जे काही कर्ज आहे आमच्यावर हे कर्ज आमचं मुक्त करावं. आणि काय झालं आम्हाला आता पुढं काय करावं हे काही समजानच नाही. आता हे पिकं आता ही जमीन बी पूर्ण खराब झालेली आहे आणि आमचं काही थोडं शे शासनाने विचार करून आणि आमचं हे नुकसान भरपाई द्यावी आणि कर्जमाफी करावी एवढी विनंती शासनाकडे आमची.
हातात आलेले पीक पूर्ण गेलेलं आहे आणि ही काही मदत लोनच्या नाही आहे, हे काही पूर्ण नाही, पण सरकारने चांगली चांगली मदत केली पाहिजे अशी विनंती सरकारला.
या मुसळधार पावसामध्ये तुमचं शेती पिकांचं किती एकरचं नुकसान झालं?
जवळपास हा पूर्ण गट नंबरच नुकसानमध्ये गेलेला आहे.
हे पीक उभं करण्यासाठी तुम्ही काही पीक कर्ज वगैरे घेतलं होतं?
पीक कर्ज काढलेलं आहे बँकेकडून.
आता ते फेडायचं कसं, कारण यातून उत्पन्न तर येणार नाही.
याच्यातून उत्पन्न शून्य झालेलं आहे. ही कपाशी, मक्का, ऊस सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. रात्री अचानक ढगफुटी झाली, त्यामुळे तुम्ही बघू शकता तलावाचं रूप आपल्या वावराने धारण केलेलं आहे आणि आता हे पूर्ण दोन चार दिवसात सडून जाणार आहे.
आता दस
त्याच्यामुळे पीक कर्ज शेतकऱ्यांचं सरकारने त्वरित माफ करून त्यांना प्रोत्साहनपर पुन्हा कर्ज दिलं पाहिजे आणि जे पिकाला हमी भाव राहतात ते दिले पाहिजे. पूर्ण पिकांचे हमी भाव हे सरकारनं नियोजन करून सगळ्यांना हमी भाव दिला पाहिजे. आता तुम्ही बघू शकता कांदा फक्त पाचशे रुपये चाललेला आहे आणि त्याचे कांद्याचे जर बी घ्यायला गेलं तीन चार हजार रुपये किलोना बी घ्यावं लागतंय. मग शेतकऱ्यांना हा कुठंतरी एकदम जास्त दुरावा निर्माण झालेला आहे पीक भावात आणि घेणाऱ्या बियाच्या भावात. म्हणून आता शेतकऱ्यांना फाशी किंवा आत्महत्या घेतल्याशिवाय पर्याय नाही राहिलेला.
या शेतीतून उत्पन्न आता निघणार नाहीये, मात्र आता दसरा आणि दिवाळी काही दिवसावर आलेलं आहे.
हां, दसरा दिवाळी विसरून जाणे आता शेतकऱ्यांनी. दसरा दिवाळी काहीच नाही होत.
दसरा चालतच नाही आता, हे दसरा निघाला आमचा, दसरा आहे आता.
हे सगळं आता दिवाळीची ओवाळी होऊन गेलेली आहे आजच, काहीच नाही, शून्य. आता फक्त फाशी आणि आत्महत्या हाच डोळ्यासमोर पर्याय दिसतोय.
प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची?
प्रशासनाकडे मागणी आहे पंचनामे न करता डायरेक्ट त्वरित मदत जाहीर करावी आणि मदत ही भरपूर द्यावी. पूर्ण शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, टक्केवारीमध्ये नाही द्यावी, शंभर टक्के नुकसान झालेलं आहे.